सोलापूर विमानसेवेचे वारंवार आश्वासन देऊनही विमानसेवा चालू न करता वारंवार सोलापूरकरांच्या भावनेशी खेळणाऱ्या भाजप केंद्र आणि राज्य सरकार विरोधात काँग्रेस पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करत सांग सांग भोलानाथ सोलापुरात विमानसेवा सुरू होईल का? भोलानाथ सरकारला सुबुद्धी सुचेल काय? या प्रतिकात्मक भोलानाथ आणून त्याला प्रश्न विचारत केंद्र आणि राज्य सरकारची खिल्ली उडवली आहे. तसेच सोलापूर विमानतळासमोर हवेत विमान आणि फुगे सोडून विमानसेवेचे उद्घाटन केले आहे. दरम्यान येत्या महिन्यात सोलापूरची विमानसेवा सुरू झाली नाही तर कोणत्याही व्हीआयपी माणसाचे विमान सोलापूर विमानतळावर उतरू देणार नाही, असा इशारा काँग्रेसकडून देण्यात आला आहे.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज विमानसेवेचा जो विलंब होतो वारंवार सोलापूरकरांमध्ये, सोलापूर शहरामध्ये आपण पाहतोय की गेल्या अडीच तीन वर्षापासून हे सरकार वारंवार चिमणी, पहिल्यांदा म्हणलं की चिमणी अडथळा आहे, चिमणी हटवली, त्यानंतर अजून दोन तीन हटवले सांगितले, ते पण हटवले, परंतु विमानसेवे सेवा सुरू करण्याबाबत हे सरकार मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी सिरियस किंवा कुठल्या या सिरियसपणा दिसून येत नाही. त्यामुळं आज सोलापूर शहर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रतिकात्मक विमान उडवण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. आपण जर पाहिलं की अमरावतीमध्ये डी जी सी एचा परवाना तेहतीस दिवसात आल्यानंतर तेहतीस दिवशी विमान उडतं आहे, पण सोलापूरला तो परवाना मिळून आठ महिने झाले तरी पण आपल्या या ठिकाणी विमान उडत नाही. म्हणजे याचा अर्थ केवळ सोलापूरकरांच्या भावनेशी खेळायचं. आताच नरोडे साहेबांनी म्हणल्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी विमानतळाचं उद्घाटन केलं असं ते म्हणतात. खरं तर वास्तविक पाहता विमानतळाचं कुठल्याही प्रकारचं उद्घाटन झालं नाही. विमानतळाचं उद्घाटन हे पंचवीस वर्षापूर्वी झालं होतं. विमानतळाचं केवळ नूतनीकरण झालं आहे आणि मला वाटतं की या नूतनीकरण करण्या करण्यामध्ये केवळ मला वाटतं की जवळजवळ एक साठ सत्तर कोटीची कामं केवळ यांच्या काही लोकांना पोचण्यासाठी या ठिकाणी करण्यात आली होती की केवळ भ्रष्टाचाराचा वापर, भ्रष्टाचार करण्यासाठी विमानतळाचा वापर करण्यात आला की काय, अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होते. आणि मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आव्हान देतोय, येत्या एका महिन्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचा विमानसेवेवर ठोस निर्णय नाही झाला तर निश्चितपणानं कोणत्याही व्ही I पीचं विमान या ठिकाणी सोलापूर शहर काँग्रेस पक्ष उडू देणार नाही.
तर आज प्रतिकात्मक आंदोलन आपण केलेलं आहे, काय फुग्याची विमानं आपण वरती सोडलेली आहेत, काय नेमकं म्हणायचं या माध्यमातून?
सोलापूर शहराच्या भावना या ठिकाणी मांडण्याचा एक प्रयत्न झालेला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही आंदोलन करतोय. त्यामध्ये विनोद दात असेल, गणेश डोंगरे असतील, आमचे सेवादलचे अध्यक्ष असतील, अल्पसंख्याक अध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष असतील, हे सगळेजण ह्या ठिकाणी रस्त्यावर उतरून आमच्या सगळ्याचं एकच मत आहे की गेले वर्ष झालं मोदी साहेबापासून, मोहोळ साहेबापासून अनेक मंत्र्यांनी, अनेक जे आता मोदी साहेब तर देशाचे पंतप्रधान आहेत, त्या देखील माणसांनी खोटं बोलावं. अनेक वेळा मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं की विमानसेवा चालू होणार आहे, तिकीट बुकिंग होणार आहे. कुठं तिकीट बुकिंग झालं आहे, कुठं विमानसेवा झाली आहे? अरे कोर्टाचं आम्ही आजपर्यंत बघितलं होतं तारीख पे तारीख. पण हे भारतीय जनता पार्टीचे लोक आमच्या सोलापूर शहराच्या लोकांची भावनेशी का खेळतात, हे आमचा त्यांना सवाल आहे. त्यामुळे तर आम्ही बघताय की आता ज्या पद्धतीनं आम्ही विमान उडवलं आहे, तर खरं विमान उडणार कधी आणि आणखी आंदोलन आम्हाला किती करावं लागतील? व्यापाऱ्याने आंदोलन केलं, सोलापूर शहरातल्या उद्योगाने आंदोलन केलं, आज काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन होतं आहे. तुम्ही सांगितलं की सिद्धेश्वरची चिमणी अडथळा येते, ती चिमणी पाडूनच तीन वर्ष होत आहेत. तीन वर्षामध्ये तुम्ही हे सोलापूर शहरातल्या लोकांना सांगितलात की हे चिमणी पाडले की आम्ही विमानसेवा चालू करणार आहेत, मग विमानसेवा का चालू होत नाही अशी सोलापूर शहराची भावना आहे. त्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी हे विमान आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक उडवण्याचा प्रयत्न केला आहे. विनोददादा आता बोलले बरोबर आहे. जर आमच्या सोलापूर शहराच्या लोकांचे तुम्ही भावनेशी खेळत असाल तर ह्याच्या पुढं कुठलाही व्ही I P इथं आलं तर काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना सोलापूर शहरामध्ये उतरू देणार नाही, अशी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक भारतीय जनता पार्टी.